आज लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने जी काय निविदा प्रक्रिया राबविण्यात येते ती निविदा प्रक्रिया नियमबाह्यरित्या व बेकायदेशीरपणे राबविण्यात येत असल्यामुळे त्या निविदा प्रक्रियेची सखोल चौकशी विशेष तज्ज्ञ समितीच्या मार्फत व्हावी ह्या उद्देशाने मी बारा दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या मुख्य सचिवांना निवेदन दिलेलं आहे. तसंच त्या अनुषंगाने मी लातूर जिल्हाधिकारी यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि मी काही प्रमुख जी निविदा प्रक्रिया नियमबाह्यरित्या राबविण्यात येत आहेत आणि ज्यामध्ये ज्या कंत्राटदारांनी खोटे आणि बनावट प्रमाणपत्राच्या आधारे सहभाग नोंदवलेला आहे त्याच्याबाबतचा पुरावा देखील मी आज पत्रकार परिषद सादर केलेला आहे आणि यापूर्वी मी सदरचा पुरावा संबंधित प्रशासनाला त्या त्या विभागाला सादर केलेला आहे. त्या अनुषंगाने लातूर शहराच्या आयुक्तांनी अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची कायदेशीर कारवाई केलेली नाही किंवा त्याच्याबाबतचा पत्रव्यवहार माझ्यासोबत केलेला नाही. परंतु या प्रकरणामध्ये लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित विभागाला पत्रव्यवहार करून याबाबतची सखोल चौकशी करण्याबाबत निर्देशित केलेला आहे आणि मला सुद्धा ह्या प्रकरणामध्ये कमिटी अपॉइंट करून त्याच्या अनुषंगाने सगळी योग्य ती चौकशी आणि कारवाई केली जाईल याबाबतचं आश्वासन दिलेलं आहे. ज्या काही तक्रारी मी दाखल केलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने मला काल दुपारी तीन वाजता राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या सचिवालय कार्यालयातनं मेल प्राप्त झालेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट मला सांगितलं की मी जी तक्रार त्यांच्याकडे दाखल केलेली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने योग्य ती कारवाई करण्यासाठी संबंधित ईमेल आणि तक्रार त्यांनी राज्याच्या नगरविकास विभागाकडे पाठवलेली आहे. त्यामध्ये विशेष समिती नेमून हे साध्य होणार आहे की जी काय माझे ह्यांच्यावर आरोप आहे की ही जी प्रक्रिया जी राबवली चालली आहे ही नियमबाह्य आणि बेकायदेशीर आहे, ह्याच्यावरचं शिक्कामोर्तब ही विशेष समिती करणार आहे, कारण त्या कमी समितीमध्ये तज्ज्ञ लोकांची नियुक्ती करावी अशी माझी मागणी आहे.